नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलला पाहिलेलंच आहे, तर हो अगदी बरोबर आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून ते पण आप्पे पात्रामध्ये गव्हाच्या पिठाचे गोळे बनवून आगळा वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग आज आपण गव्हाच्या पिठापासून आगळा वेगळा पदार्थ काय बनवणार आहोत तर पाहणार आहोत. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. आपल्याला सर्वप्रथम कुकर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक कप मुगाची डाळ घ्यायची आहे, अर्धा कप मसूर डाळ घ्यायची आहे, अर्धा कप तुरीची डाळ घ्यायची आहे. आता या सर्व डाळी वर्षभर टिकण्यासाठी या डाळींना पावडर लावलेली असते, तर त्याच्यासाठी आपल्याला या सर्व डाळी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर चला या डाळींमध्ये पाणी घालायचं, एक दीड ग्लास पाणी ओतायचं दोन वेळेस आणि खळखळ अशा हाताने चोळून त्याचं जे पाणी असतं खराब तर ते आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि डाळी स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत दोन पाण्याने. आता डाळी दोन पाण्याने मी धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला डाळी शिजण्यापुरतं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आणि जर छोटा चमचा असेल तर अर्धा चमचा हळद घालायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि थोडंसं एक चमचा पोहे खायचा एक चमचा तेल घालायचं आहे. याने काय होतं, डाळ आपली छान शिजते. आता गॅस चालू करायचा आणि कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. डाळ शिजण्यासाठी आपल्याला दीड ग्लास पाणी लागणार आहे, एक ते दीड ग्लास पाणी लागणार आहे. तर सर्व डाळीमध्ये मीठ, हळद, तेल टाकल्यानंतर चमच्याने मिक्स करून घेतलं. कुकरचं झाकण लावून आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर मी ठेवलेला आहे आणि इकडं बघा दुसरा गॅस चालू करून मी पाच ते सहा चमचे पोहे खायच्या चमच्याने पाच ते सहा चमचे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला मग आता आपल्याला मोठी परात घ्यायची आहे. आता आपण पीठ मळायची तयारी करूया। आता मोठी इथं परात घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला त्या ताटामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे। जर तुम्हाला वाटीने घ्यायचं असेल तर वाटीने घेऊ शकतात किंवा फुलपात्राने घ्यायचं असेल तर फुलपात्राने, तुम्हाला ज्याने घ्यायचं आहे त्यांनी मोजून आपल्याला काय करायचं आहे। तर मी एक वाटीच घेतली आहे पण त्याच्यामध्ये एक कप पीठ बसतं। तर मी काय केलं, दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पाव कप रवा लागणार आहे। आता आपल्याला गव्हाचं पीठ चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि त्याच चाळणीने आपल्याला रवा देखील चाळून घ्यायचा आहे। इथं गव्हाचं पीठ रवा चाळून झालेला आहे आणि रवा इथं बारीक घ्यायचा आहे। जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तो मिक्सरला थोडा फिरवून घ्या। इथं पाव चमचा आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे। अर्धा चमचा काय करायचं, ओवा घ्यायचा, हातावर थोडासा क्रश करायचा आणि तो पिठामध्ये मिसळून घ्यायचा। आता इकडं तेल आपलं कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि कडकडीत तेलाचं इथं आपल्याला पाच ते सहा चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे। जर तुमची तेलाच्या केटलीमध्ये जी पळी असते तर त्या पळीने तुम्हाला दीड पळी तेल घालायचं आहे। आता या कोरड्या मिश्रणामध्ये काय करायचं, सर्व जिन्नस आपल्याला हे कोरडेच असे मिक्स करून घ्यायचे आहे त्या पिठामध्ये। सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कसं तेल आपण कडकडीत गरम घातलेलं होतं आणि नंतर हाताने छान असं तेलाचं मोहन पिठाला लागेपर्यंत असं हाताने चोळून घ्यायचं आहे। हातामध्ये असे मूठ धरून बघायची, मूठ वळली म्हणजे मूठ वळली की समजायचं तेलाचं मोहन आपलं पिठाला चांगलं लागलेलं आहे। अगदी पुन्हा थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे। पीठ जास्त पातळ मळायचं नाही, असं घट्ट मळून घ्यायचं आहे। पीठ छान मळून झालेलं आहे आणि वरतून आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे कारण कसं पीठ चिकट हाताला चिटकतं, ताटाला चिटकलं जातं, तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि मऊ असा उंडा करून ठेवायचा आहे। आता बघा छान असा घट्ट पिठाचा गोळा तयार झालेला आहे। आता आपल्याला हे पीठ जवळपास पंधरा ते वीस मिनिटांसाठी किंवा दहा पंधरा मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं आहे। आता इकडं आपलं बघा डाळी पण शिजलेले आहेत. तर चला मग आता आपण पुढची तयारी करूया। बघा कुकरमधली पूर्ण हवा गेलेली आहे. आता आपल्याला डाळी शिजलेली आहेत का छान अशा बघायच्या आहेत. तर पाहू शकतात इथं आपलं वरण छान असं शिजलेलं आहे. चमच्याने आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात मऊ अशी ही डाळ शिजलेली आहे.
आता इथे गॅस चालू करून आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे। कढईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे। आपल्याला अगोदर आता इथं वरणाला फोडणी द्यायची आहे, वरण बनवून घ्यायचं आहे। दोन पळ्या तेल घालायचं। तेल कडकडीत असं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी घालून घ्यायचे आहेत। तर बघा तेल गरम होईपर्यंत बघा जे आपण डाळ शिजवून घेतली होती तर त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलं आणि चमच्याने असं ढवळून घेतली आहे, मिक्स मिक्स करून घेतली आहे, कारण कसं खूप अशी घट्ट डाळ होती। आता तेल छान गरम झालेलं आहे मस्त कडकडीत असं। अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मोहरी घालायची। जिरे मोहरी तडतडली की याच्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या। जर तुम्हाला हिरव्या मिरचीच्या ऐवजी जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात। परत आपल्याला छोटासा एक कांदा बारीक कट केलेला याच्यामध्ये घालायचा आहे। पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या चेचून घालायच्या आहेत आपल्याला या फोडणीमध्ये। चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि कांदा हा आपल्याला थोडासा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचा आहे। अगदी दोन ते तीन मिनिट मंद गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही, कारण कसं हे बाकीचे जे जिन्नस आहेत तर मग त्या करपल्या जातील। आता याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची। लाल बुंद असा एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा। जर तुम्हाला फोडणीमध्ये जर टोमॅटो घालायचा नसेल तर आपल्याला डाळी शिजताना कुकरमध्ये सुद्धा तो शिजण्यासाठी टाकायला जमतो, पण काय होतं डाळीसोबत टोमॅटो हा जास्त शिजला जातो, म्हणून मी फोडणीमध्ये टाकला आहे। आणि थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला, हळद थोडीशीच घालायची आहे, कारण कसं आपण डाळी शिजताना सुद्धा डाळीमध्ये थोडीशी हळद घातली होती। तर इथं पाव चमचा हळद घालायची आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे। हिंग घातल्याने काय होतं आपल्या वरणाला जास्तीची छान अशी चव येते, खूप टेस्टी लागतं वरण। सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायच्या, चमच्याने छान तळून घ्यायच्या। तर मस्त इथं बघा टोमॅटो मऊ झालेला आहे, कांदा तळलेला आहे, सर्व जिन्नस मस्त तळलेले आहेत। आणि आता हे वरण बघा मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं होतं जास्त घट्ट असल्यामुळे। तर आता हे काय करायचं, वरण आपल्याला कढईमध्ये या फोडणीमध्ये घालायचं आहे। तर मी काय केलेलं आहे, फिक्कं वरण थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे।
आणि इथं बघा कढईमध्ये आपल्याला वरण घालायचं आहे. जी डाळ शिजलेली आहे ती याच्यामध्ये ओतायची आहे फोडणीमध्ये. आणि वरतून तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं परत पाणी घालायचं आहे. पण पाणी घालताना गार पाणी थंड कधीच घालायचं नाही. तुम्ही कुठलीही भाजी बनवताना, वरण बनवत असताना गरम पाणी टाकायचं आहे, नाही तर मग कसं चव लागणार नाही आपल्या वरणाला. आणि पाहू शकता तिथं आपल्याला जास्त घट्ट पण वरण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. तर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तर याच प्रकारे आपल्याला वरण बनवून घ्यायचं आहे. तर मस्त असं इथं वरण आपलं झालेलं आहे. नंतर काय करायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ पण थोडंसं बेतानीच घाला, कारण कसं आपण डाळी शिजवताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं. आणि वरतून आता बघा बारीक चिरलेली बारीक ताजी कोथिंबीर घालायची आहे. तर इथं आपलं वरण तयार झालेलं आहे. आणि इकडं आपलं बघा पीठ मस्त असं भिजलेलं आहे. कारण कसं हे कशासाठी आपण भिजू घातलं होतं, याच्यामध्ये जो आपण बारीक रवा घातलेला होता तर तो रवा छान असा फुलल्या जावा, भिजल्या जावा म्हणून आपण हे पीठ भिजत घातलं होतं. आता इथं बघा आपल्याला आप्पे पात्र घ्यायचं आहे. तर आप्पे पात्राला थोडंसं काय करायचं, तेल लावून घ्यायचं ब्रशने. आणि जर तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही अगदी चमच्याने थोडं थोडं हे करायचं आणि लावून घ्यायचं. जास्त तेल नाही लावायचं, अगदी थोडंसंच ब्रशने तेल पुसून घ्यायचं आहे आप्पे पात्राला. आणि एकदम मंद गॅसवर हे पात्र आपल्याला थोडंसं गरम करायला ठेवायचं आहे. आणि इकडे आता बघा पीठ असं मी परत एकदा मऊ गोळा असा म्हणजे उंडा करून घेतलेला आहे. आणि आता इथं आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटे असे उंडे बनवून घ्यायचे आहेत. आता इथं तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण गव्हाच्या पिठाचं गव्हाच्या पिठापासून आणि तेही आप्पे पात्रामध्ये पिठाचे गव्हाच्या पिठाचे गोळे बनवून काय बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, आज आपण राजस्थानी पद्धतीने राजस्थानी स्पेशल म्हणजे राजस्थानमध्ये जी डाळभट्टी बनवली जाते तर तीच डाळभट्टी आपण आज घरच्या घरी बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, शहरामध्ये कसली आली चूल, तर आज मी तुम्हाला गॅसवरच आप्पे पात्रामध्ये अगदी भाजून जशी डाळभट्टी बाहेर जशी राजस्थानमध्ये हॉटेलमध्ये जशी चुलीमध्ये अशी भट्टी अशा भाजून आपल्याला दिल्या जातात, जशी बनवली जाते बाहेर, तर तशीच आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. पण एवढंच की आपण ती चुलीमध्ये नाही किंवा चुलीवर नाही तर ती आपण आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत, पण टेस्ट तीच लागणार आहे. तुम्ही एकदा नक्कीच ही रेसिपी बनवून बघा. आता तुम्हाला सांगते मी आपल्याला याचा उंडा कसा बनवायचा. अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आणि पारी बनवल्यासारखं आपल्याला पारी बनवून घ्यायची आणि त्याचा गोल गरगरीत असा गोळा तयार करून घ्यायचा. आणि आप्पे पात्रामध्ये हे गोळे आपल्याला भाजण्यासाठी ठेवायचे आहेत. गॅसची फ्लेम शेवटपर्यंत अजिबात वाढवायची नाही, आपल्याला एकदम मंद गॅसवरच ही डाळ भट्टी म्हणजे ही भट्ट्या भाजून घ्यायच्या आहेत. आणि मधल्या तीन भट्टी काय होतात, पटकन भाजल्या जातात. त्यामुळे काय करायचं, अलटून पलटून आपल्याला जे साईडच्या भट्टी आहेत तर त्या भट्टी आपल्याला मधल्या कप्प्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि छोटीशी सुरी घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. मंद गॅसवरच आपल्याला या भट्टी पूर्ण भाजून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकतात किती छान असा सुरेख कलर आलेला आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम जास्त जर वाढवली तर वरून करपल्या जातील आणि आतमध्ये कच्च्या राहतील. तर त्यासाठी मैत्रिणींनो, आपल्याला बाटी बनवीत असताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. एकदम मंद गॅसवरच आपल्याला या बाटी भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पण नक्कीच एकदा बनवून बघा. तर मैत्रिणींनो, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, मी एक बॅच पूर्ण भाजून घेतलेली आहे आणि दुसरी भाजायला ठेवलेली आहे. तर इथं बघा पाहू शकतात, इथं आपल्या पूर्ण भट्टी बाटी भाजून झालेल्या आहेत. तर चला मग आता इथं आपण थाळी बनवूया. तर इथं मस्त एका डिशमध्ये भट्टी भाजलेल्या घेतल्या, एका वाटीमध्ये मस्त गरमागरम वरण घेतलं, एका छोट्या वाटीमध्ये साजूक तूप घेतलं. तर इथं आपली मस्त गरमागरम अशी थाळी तयार आहे. तर आहे की नाही झटपट रेसिपी? तर मैत्रिणींनो, आता वेळ झालेली आहे की डाळबट्टी कशी खायची. तर मी तुम्हाला सांगते, एक ताट घ्यायचं किंवा डिश घ्यायची, त्याच्यामध्ये गरमागरम अशा ह्या बट्टी काय करायच्या, चुरून घ्यायच्या. तर पाहू शकतात आतपर्यंत या भट्टी एकदम अशा मस्त भाजलेल्या आहेत, कच्ची अजिबात नाही. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे आणि त्याच्यावरून गरमागरम असं वरण घालायचं आणि त्याच्यावरून साजूक तूप घालायचं. मग काय मस्तपैकी आहे की नाही आजचा बेत. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा बरं बघू. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.